म्हणजे आपल्या लिमिटपेक्षा खूप जास्त कामं करतो ॲक्च्युली आपण या दिवाळीच्या पिरियडमध्ये आणि म्हणून ते.
हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आता सकाळी ना मी इथे सँडविचची तयारी करते. आता किचनमध्ये एखादी नवीन वस्तू आली की त्याची उत्सुकता एवढी असते ना की कधी ती वापरते आणि कधी नाही. अगदी छोटीशी काचेची बरणी किंवा कुठलेही सामान आणलं ना की ते आपण स्वच्छ देऊन कधी वापरायला काढतो ना असं आपलं होतं. तर हे ग्रिलर काल आलं होतं आणि आम्हाला त्यात सँडविच बनवून बघायचं होतं. तर अगदी सिम्पल असं सँडविच बनवणार आहे. कांदा, काकडी, टोमॅटो, पनीरचे क्यूब्स, थोडी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि स्वीट कॉर्न आहे ना ते मी थोडे बॉईल करायला ठेवले आहे. आणि सगळं कच्चं आहे. पनीर पण मी शॅलो फ्राय वगैरे करून घेणार नाही आहे. बघा सगळं एकदम मस्त मिक्स केलं आहे. त्यात थोडीशी शेजवान चटणी घातली आणि थोडंसं टोमॅटो केचप घातलं. हिरवी चटणी पण नाही बनवली कारण त्याची गरज नाही आहे. आता सगळ्यात शेवटी चीज टाकून घेते. मस्त असं चीजी सँडविच बनवते. खूप सारं चीज ॲड करायचं. आणि हे ग्रिलर आहे, आता मी फर्स्ट टाईमच यूज करते. तर अवनसारखंच ते थोडंसं प्रीहीट होऊ दिलं. त्यात दोन नॉब आहेत ना, एक ग्रीन आणि एक रेड. रेड आहे तो ऑन ऑफचा आहे आणि ग्रीन जो आहे ना तो ऑन झाल्यानंतर सँडविच आत ठेवायचं, ऑफ झालं की सँडविच बाहेर काढायचं. म्हणजे सँडविच म्हणजे कुठलंही टोस्ट बनवायचं असेल किंवा काय, तो त्याचा एक टायमर असतो. तर दोन्ही साईडनी मी छान असं बटर लावून घेतलं आणि याला लॉक केलं. आणि खूप असा वेळ नाही लागत, अगदी लवकर, 5 मिनटं पण नाही म्हणू शकणार, खूप लवकर बघा इतकं मस्त सँडविच तयार झालेलं आहे. आ हा हा, म्हणजे बघूनच खायची इच्छा होईल. पूर्ण सँडविचला एकदम इवन कलर आला आहे आणि बघा मस्त पॅक झाला आहे, म्हणजे तुटायची पण भीती नाही. आणि टेस्टला तर एकदम भारी झालं होतं, अगदी सिम्पल आणि एकदम टेस्टी. तर आता पोट भरून नाश्ता करायचा होता. चला म्हटलं आरामात बसून व्यवस्थित नाश्ता करावा. त्यानंतर आपली दिवाळीची कामं तर काही संपणार नाही आहे, ती एक एक करून करायचीच आहे. पण मस्त झालं. हे जे ग्रिलर आहे ना ते खरंच उपयोगात पडणार आहे. मुलांच्या सुट्ट्या लागल्या आहेत आणि सारखं खेळणं चालू आहे, फटाके फोडणं चालू आहे. आणि मला ना खास याचीच भीती होती आणि तेच झालं. फटाके फोडण्यासाठी रियांश गेला आणि एक बीडी बम, आता सगळ्यांना माहिती असेल, सगळ्यांना म्हणजे ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्यांना माहिती असेल, तो असा माचीससारखा असतो आणि तो असा हाताने म्हणजे माचीसची काडी कशी आपण जाळतो तसा तो जळवायचा असतो. आणि तो बीडी बम रियांशच्या हातातच फुटला. तर दोन बोटं आहे ना ती थोडीशी भाजल्यासारखी झाली होती, खूप अशी नाही पण असे डॉट्स आले होते आणि थोडंसं काळसरपणा झाला होता.
आता ते लागलंय त्यापेक्षा त्याला याचं जास्त टेन्शन होतं की तो आता फटाके कसे फोडणार आहे. म्हणजे किती ना, म्हणजे आपण कसं आहे घरात बिझी असतो, घरातली कामं करत असतो, प्रत्येक वेळी मी नाही जाऊ शकत, मीच काय कुणीच नाही जाऊ शकत, तरी आपण सांगत असतो. आणि मला तर काय माहिती का भीतीच वाटते. आता लागले त्यापेक्षा थोड्यानी वाचलं असं म्हणावं लागेल, तरी पण ना मी जेव्हाही त्याला पाठवते त्याच्यासोबत एक पाण्याची बॉटल घेऊन जा म्हणत असते. आज तो नेमका बॉटल घेऊन गेला नाही आणि हे सगळं कारनामे करून आला. मुलांना फटाके फोडायला पाठवत असाल ना तर काही गोष्टींची खरंच केअर घेतली पाहिजे. म्हणजे एक बॉटल सोबत देणे, त्यानंतर कॉटनचे कपडे आणि पायात शूज घालायला लावणे, या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे. पण कसं मुलं कधी मधी कधी पण खेळायला जातात, त्यामुळे तेवढं लक्ष देणं होत नाही. मला पण माहिती आहे, पण शक्य होईल तेवढं लक्ष यापुढे सुद्धा मी देण्याचा प्रयत्न करेल. आता चला, मला करायचा आहे चिवडा आणि एकदम मस्त चिवड्याची रेसिपी तुमच्याशी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. बऱ्याच जणांनी केलाही आहे तसा, माझ्या मैत्रिणी आहे त्यांनी सुद्धा बघितला आणि म्हणाले की खरंच मस्त झाला आहे नीता. लवकर मी शॉर्ट व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता. तर सगळ्यात पहिले ना मी 700 ग्राम पोहे घेतले होते. ते अशा मोठ्या पातेलामध्ये छान असे खरपूस भाजून घेते. तेलामध्ये वगैरे भाजणार नाही, नॉर्मल चिवडा मी तेलामध्ये करत असते डायरेक्ट, कारण तो एकदम कमी असतो. हा चिवडा थोडासा वेगळा आहे. तर असे पोहे भाजून घेतले, जोपर्यंत ते हाताने असे कुसकुरत किंवा चुरा होत नाही ना त्याचा, तोपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर जे काही तळायचं आहे म्हणजे शेंगदाणे, खोबरं, कढीपत्ता, काजू, बदाम, डाळवा आणि त्यानंतर हे मक्याचे पोहे, हे सगळं तळून घेतलं आणि मिरची पण तळून घेतली. कढीपत्ता तर मी भरपूर घालते, कारण जो स्मेल आहे ना त्यांनी खरंच चिवडा एकदम मस्त लागतो. मक्याचे पोहे सगळ्यात शेवटी तळून घेतले आणि ते डायरेक्टच त्या पोह्यांवर टाकले. मी तर हा एकच प्रकारचा चिवडा बनवते, पण काल मला कळलं की 3-4 वेगळ्या वेगळ्या प्रकारचे चिवडे असतात, जे मी तरी कधीच बनवले नाही. गुलमोहर पोह्यांचा वेगळा, भाजक्या पोह्यांचा वेगळा. भाजके पोहे मला माहिती होते, पण काल मी जरा वेगळेच प्रकार ऐकले. सो हे सगळं तळलं होतं, मी तेच तेल वापरलं. त्या तेलामध्ये थोडंसं हिंग, जिरं, सोप, एक चमचा हळद घातली आणि अगदी चिमूटभर लाल मिरची पावडर घातलं आणि ते सगळं मिक्स करून त्यात मीठ घालून ना छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलं. बघा मस्त असा कुरकुरीत पोह्यांचा चिवडा तयार आहे. आता चिवडा झाल्यानंतर मी थोडासा ब्रेक घेतला, म्हणजेच आराम केला. त्यानंतर संध्याकाळी चहाची वेळ होती. म्हटलं चला आता त्यानंतर काय बनवायचं आहे. अनारसाचं पीठ होतं, अनारसे बनवायचे की चकली बनवायची यामध्ये मी कन्फ्यूज होते. आणि आणखी बाहेर पण जायचं आहे. असं वाटतंय ना की शॉपिंग ॲक्च्युली केली आहे, पण कसं बाहेर जाऊन आम्ही असं काही घेतलं नाही ना, जे काही मागवलं ते ऑनलाईनच मागवलं. त्यामुळे यावेळी असं वाटतंय की काही शॉपिंगच केली नाही आहे आपण, म्हणजे बाहेर जाऊन असं काही खरेदीच केलं नाही आहे. शॉपिंग केली आहे की नाही केली आहे हे पण कळत नाही आहे. ॲक्च्युली शॉपिंग झालेली आहे, पण ती ऑनलाईन झाली ना, त्यामुळे असं फील होतं आहे की यावर्षी काही शॉपिंगच केले नाही. असं कोणाकोणासोबत होतं आहे, म्हणजे शॉपिंग झाली तर आहे पण तरीही वाटत नाही आहे की काही शॉपिंगच केली नाही आहे. असं झालं आहे का तुमच्यासोबत, किंवा असं वाटतंय का तुम्हाला, ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. अनारसा ॲक्च्युली मला बनवायचा आहे आणि ते जे पांढरे अनारसे, साखरेचे अनारसे असतात ना, ते खरं तर खायला मला खूप आवडतात, पण मी कधी ट्रायच केले नाही. आई सांगत असते की 2 दिवसापासून तांदूळ भिजत ठेव, हे कर ते कर, पण मी त्यावर कधी लक्षच दिलं नाही. कधी मध्ये झालं ना तर मी नक्की ट्राय करेल ते अनारसे. मला खरं तर आईच्या हातचे अनारसे खूप जास्त आवडतात आणि कसं आहे, आईला ते पांढरे शुभ्र अनारसे करायला आवडतात आणि मला थोडेसे करपलेले आवडतात खायला. त्यामुळे आमचं नेहमी असं असायचं की ती एकदम पांढरा शुभ्र करायची आणि मला थोडासा करपलेला पाहिजे असायचा. तर स्पेशली माझ्यासाठी जे करपलेले आहेत ना ते मी वेगळे ठेवायचे. ही आठवण आहे. पण आता स्वतःसाठी बघा, आवडत असूनही काही गोष्टी ना राहून जातात, केल्याच जात नाही. असं वाटतं जाऊ दे, काय आपणच करायचं, आपल्याला आवडतं म्हणून. पण तीच जर अश्विनला आवडलं असतं किंवा रियांशनी मला म्हटलं असतं ना, तर खरंच मी एवढे वर्ष किंवा एवढा वेळ घेतला असता का? खरंच मला हे मलाच विचारायचं आहे, अजिबात घेतला नसता. लगेचच मी करून तरी बघितले असते ॲटलिस्ट. पण असो, असं होत राहतं आपलंच आपल्यांबद्दल. ते मी पुढे तुमच्याशी बोलणारच आहे. बाहेर आलो होतो थोडंसं सामान घेण्यासाठी, मग म्हटलं की चला दिवाळीसाठी जे सामान लागतं, दिवे किंवा नारळ, ते सगळं पण आपण घेऊन जाऊया. आकाशकंदील हे स्वप्न स्वप्नच राहिलं यावर्षी, पण ते काही पूर्ण होणारच नाही आहे, कारण वर हँगिंग काही म्हणजे हुकच टांगल्या गेल्या नाही, त्यामुळे ते राहिलं यावर्षी पण.
तर स्टार बाजारमध्ये जाऊन आलो आणि खूप असं सामान आणायचंच नव्हतं, पण ते असतं ना, नाही तू चल तू चल. खजूर मेन होते, कारण ड्रायफ्रूट लाडू बनवायचे तर खजूर मेन होते. त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट, ज्या गोष्टी रिलायन्समध्ये भेटल्या नाही आणि ऑनलाईन खूप महाग होत्या, जसं की डेसिकेटेड कोकोनट, पिस्ता, खजूर, या सगळ्यांना ऑनलाईन खूप महाग मिळत होत्या, म्हणून आम्ही स्टार बाजारमध्ये गेलो. आणि झालंय असं ना की अश्विननी पण कपडे घेतले नाही आणि रियांशनी पण कपडे घेतले नाही. आता तिथे जातोच आहे म्हटल्यानंतर याला म्हटलं होतं की चल आपण जरा झुडिओमध्ये जाऊ आणि तुझ्यासाठी कुर्ता तर झालाय एक दिवाळीचा, पण जीन्स, टी शर्ट किंवा शर्ट असं काहीतरी घेऊ, पण याला अजिबात इंटरेस्ट नाही आहे. त्याला म्हटलं होतं की डीमार्टमध्ये चल, रिलायन्स इतक्या जवळ आहे, रिलायन्समध्ये पण जायचं नाही आहे. आणि मग इवन त्याला काही फरकही पडत नाही, म्हणजे जे रोजचे नॉर्मल कपडे असतात ना दिवाळीच्या दिवशी पण इव्हन ते घाल म्हटलं ना, काय घेतोय हां, तर असं झालंय की दोघांनाही कपड्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे आणि माझा इंटरेस्ट कपड्यांमध्ये खूप जास्त आहे. तर माझं असं चालू असतं की घे रे, एक जीन्स घे, एक शर्ट घे, एक टी शर्ट घे, पण आम्हाला काही इंटरेस्ट नाही. आत्ताही मी त्याला म्हटलं चल रे चल, आपण जातोच आहे तिथे, आणि मी तयारच त्यासाठी झाले होते की चला जातच आहे म्हटल्यानंतर तिकडे पण जाणं होईल आणि एखादा येईल जीन्स झुडिओमध्ये चांगले मिळतात, रिलायन्समध्ये पण कधी कधी मिळून जातात, इव्हन डीमार्टमध्ये पण मिळून जातात, पण डीमार्टमध्ये काही शक्य नव्हतं जाणं. आता तर डीमार्ट म्हणजे बापरे भयंकर असेल, तर डीमार्ट शक्यच नव्हतं. स्टार बाजारमध्ये, झुडिओमध्ये थोडीशी कमी गर्दी असते. पण आता तू काय घालणार आहे मग?
कुर्ता पैजामा एकच दिवस आहे का दिवाळी? अशी 3-4 दिवस असते. पाडवा आहे, भाऊबीज आहे, तेव्हा काय घालशील तू?
कुर्ता पजामा.
दोघं बाप लेकं सेम आहे. अश्विनलाही जे जुने कपडे आहे, जुने म्हणजे कधीतरीच घालतो आपण, पण ॲक्च्युली ते प्रॅक्टिकल विचार करतात, याचा काही प्रॅक्टिकल नाही आहे, पण ते कपडे तसेच ठेवून राहतात, त्याचं मी काय करू, कधी घालण्यात येत नाही, हे सगळं असतं. पण मी नाही आहे, आपण घालायचे पण आणि घ्यायचे पण असं आहे. तर आता उशीर झाला आहे, खिचडीच लावते. आणि तर साफसफाईचं तर असं आहे आता की 15 दिवसाआधी किंवा 8 दिवसाआधी जरी आपण cleaning केली असली ना तरी वरवरची cleaning ती रोजच्या रोज करावीच लागते. तर आता जेवढं झालं तेवढं झालं. कसं आहे ना, आपण दिवाळीचा आनंद घेऊ शकत नाही, नुसतं स्वयंपाक, दिवाळीचा फराळ, कामं, हे चमकवा ते चमकवा, यामध्ये असं वाटतं ना की आपल्याला दिवाळी म्हणजे एन्जॉयमेंट नाही तर स्ट्रेस वाटतो कधी कधी खरंच. त्यामुळे खूप जास्त थकायचं नाही आहे, म्हणजे आपल्या लिमिटपेक्षा खूप जास्त कामं करतो ॲक्च्युली आपण या दिवाळीच्या पिरियडमध्ये, आणि म्हणून ते थकणं, चिडचिड किंवा आपण एन्जॉयच करू शकत नाही ॲक्च्युअल. ते सगळं आपल्याला वाटतं की नाही आपल्या हाताने बनलं पाहिजे, सगळं साफ झालं पाहिजे, बरोबर आहे सगळं, पण तरीही जेवढं जमतं तेवढं मी करते. माझ्याही cleaning च्या गोष्टी राहिलेल्या आहेत, पण it's okay म्हणणार आहे मी, जेवढं होते तेवढं, जेवढं झालं आहे तेवढं बस. आता फक्त ना जे लॉफ्ट आहे ते मी वरून पुसून घेते. खालच्या याला तर गरज आहेच, वर कसे तेवढे हात लागत नाही त्यामुळे तेवढी गरज नसते. खिचडी लावते सगळ्यात आधी, त्यानंतर हे लॉफ्ट आहे ते सगळे पुसून घेते. आणि वॉर्ड्रोबचं पण, वॉर्ड्रोब आता ऑर्गनाईज तर झालं आहे, एकच झालं आहे माझं, तेवढं झालं आहे <laughs> बस आहे. आणि दुसरं जे आहे ते बघू आता दोघांनी मिळून, उद्या आहे सॅटर्डे, तर दोघांनी मिळून केलं तर करूया. पण वरचा जो आहे ना वुडन म्हणजे वरचा सरफेस, तो पण मी पुसून घेते स्वच्छ आणि तुमच्याशीही शेअर करते.
रोजच्या रुटीनमध्ये म्हणा किंवा या स्पेशली दिवाळीमध्ये म्हणा, खरंच आपण स्वतःला सांभाळून हे सगळं करतोय का एकदा नक्की विचारा. घर सांभाळताना ना स्वतःला अजिबात हरवू नका किंवा ही सगळी कामं करताना स्वतःकडे लक्ष द्यायला विसरू नका. घर सांभाळा, पण त्याचसोबत आपली स्वतःचीही ओळख जपून ठेवायला पाहिजे. म्हणजे स्वतःचा आनंद, आपलं खरी एनर्जी कशामध्ये आहे ते सुद्धा जाणून घ्या. आपलं कसं आहे, स्त्रियांचं लग्न झालं, मुलं झाली, काही वर्ष झाली की आपल्याला वाटतं की बस झालं, आता माझं आयुष्य फक्त घरापुरतं. पण खरं सांगायचं तर असं अजिबात नाही आहे. घर सांभाळणं ही जबाबदारी आहे, पण जबाबदारीसोबत स्वतःच्या आनंदाला संपवणं गरजेचं नाही आहे. या सगळ्या गडबडीत आपण काय चूक करतो माहिती आहे का? ती म्हणजे स्वतःला प्राधान्य न देणं. आपल्या इच्छा, आनंद सगळं बाजूला ठेवतो आणि मग दिवसेंदिवस ना स्वतःपासूनच दूर जातो. आणि जरा वेळ स्वतःसाठी घेतलाच, स्वतःसाठी काहीतरी केलंच तर त्याचं गिल्टीही आपल्याला फील लगेचच होतं. का का असं वाटतं आपल्याला? एक आई, बायको, सून या सगळ्या भूमिकांमध्ये कारण इतकं गुंतून जातो ना की मी कोण आहे हा प्रश्न आपण स्वतःला विचारून बघा एकदा की आपण कोण आहे, आई, बायको आणि सून.
किंवा इतर कोणतं आणखी नातं असेल, या व्यतिरिक्त आपण स्वतः कोण आहे हा प्रश्न एकदा स्वतःला नक्की विचारा. आता या दिवाळीत बघा, मुलं, स्वयंपाक, घर, साफसफाई, फराळ या सगळ्यात इतकं गुंतलोय ना आपण की आरशात स्वतःला बघितलं की स्वतःच ओळखू येणार नाही असं सुद्धा होतं. ही मीच आहे का असं वाटतं. म्हणजे चेहरा तेलकट, केस विस्कटलेले, ते गभाळे कपडे, घर तर एकदम मस्त चमकतंय, पण आपण त्यामध्ये चमकतोय का, त्यामध्ये आपण कसं दिसतोय हे आपण स्वतःला आरशात बघितल्यानंतर खरंच वाटतं आपल्याला, पण तिथेही आपण दुर्लक्षच करतो. म्हणून यावेळी ना जरा ठरवा, या दिवाळीत कामं करता करता स्वतःला विसरायचं नाही आहे. रोजच्या रुटीनमध्येही आपण हेच लागू करायचं आहे, फक्त दिवाळीपुरतं नाही आहे. आता तुम्ही म्हणाल हे सगळं तर आपल्यासोबत होतं, सगळ्या स्त्रियांसोबत होतं, तर मग यावर उपाय काय? सगळ्यात आधी तर मी तेच बोलले की प्राधान्य द्या स्वतःला, म्हणजे स्वतःसाठी वेळ काढा, तुमच्या मनाला जे आवडतं ना ते काहीतरी करण्याचा प्रयत्न करा आणि त्यात गिल्टी वाटण्याचं अजिबात कारण नाही आहे. स्वतःला दिलेला वेळ म्हणजे आपलं सॅटिस्फाईड असतं, म्हणजे आपण स्वतःसाठी वेळ दिला ना तर खरंच आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळतं. आता आरशात बघून थोडं हसू आलं पाहिजे ना की हां हीच आहे मी, मस्त आनंदी, आत्मविश्वासू आणि सुंदर. आई, पत्नी, सून या सगळ्या भूमिका आपल्याच आहे, पण त्यापेक्षा आपण एक स्वतंत्र व्यक्ती आहोत की नाही. म्हणून घर सांभाळताना स्वतःलाही सांभाळा, स्वतःचा आनंद, स्वतःची ओळख दोन्हीही जपा. चला तर मग या दिवाळीत फक्त घरच नाही तर तुमचं मनही उजळलं पाहिजे. ॲक्च्युली व्हिडिओ याला थोडासा उशीर झाला, पण तरीसुद्धा हे माझं एक छोटंसं motivation समजा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसं वाटलंय. सगळं झाल्यानंतर मी माझ्या स्वतःसाठी वेळ काढला, कारण खरंच आरशात बघितल्यानंतर वाटलं होतं की खरंच तेलकट चेहरा झालाय. मग म्हटलं चला थोडा चेहराच चमकवूया, म्हणून मी इथे स्क्रब करणार आहे आणि व्हिडिओ पण मी इथेच एंड करते. चलो उद्या भेटूया, बाय.